अरे हे कुत्र वॉशिंग मशीन मध्ये कोणी टाकलं?
मी टाकलं.
तू का टाकलं त्याला?
मला खेळायचं.
वॉशिंग मध्ये काय टाकलं त्या बाय बरं याडपाट निघू दे, जाऊ दे त्याला. तुला अक्कल आहे का मग? त्याला मशीन मध्ये काय टाकलं तू? चक्रम पिल्लू आहे ना ते. काय मम्मा? पाय बरं, सगळी मशीन घाण केली. इकडे पाय बरं, कोण पुसली मशीन आता? याडपट पर्या, ही मशीन पुसून घे. तूच टाकलं ना त्याला मध्ये. I I, का रे त्याला मशीन मध्ये का बरं टाकलं होतं? तुम्हाला सांग बरं, का बरं टाकलं होतं त्याला?
मला खेळायचं होतं.
तुला खेळायचं होतं म्हणजे मशीन मध्ये का? त्या पाय तिकडे बादली चाटू राहिले. चल, मुक जनावर आहे, त्याला असं नाही करू दादा. येडाय का तू? त्या बाय, त्याचा पप्पा पाय कसा बसलाय, पाहिलं ना?
पप्पा नाही, त्याची मम्मी.
अरे पप्पा आहे तो त्याचा वाला आहे. बाय पाय, त्याचा पप्पा कसा बसलाय. हा, कुठं गेलं ते? आवाज दे त्याला, यो यो यो. तू नको जाऊ त्याला आणा, ते बरोबर येईल. त्याला आवाज दे फक्त. हे बघ, त्याची मम्मी आली पाय. यो, चल चंपा. ए, त्याची मम्मी आली चंपा, पाहिली का? त्याला तू मशीन मध्ये टाकला ना, आता त्या चंपाला लय राग आलाय माहिती का? साई येड्या, असं नाही करू बरं का. त्याची मम्मी या बाय, इकडे पप्पा बसला आणि इकडे मम्मी आहे, पाहिली ना? तुला धरील बरं का त्याची मम्मी पप्पा.
नाही मम्मी, आणि दोन पिल्ल, तो एक पोरा, तो पिल्लू ना थोडा मोठा झालाय.
येड्या नाही करायचं.
आणि त्याचा भाऊ लहान आहे.
त्याचा भाऊ हरवला अरे, कुठंतरी सापडतच नाही लय दिवसाचा.
त्याचा भाऊ चॉकलेटी कलरचा वाटत मध्ये टाकलं तो.
हा का?
हं.
आता असं नाही करू बरं का दादा, अजिबात येड्यावानी नाही करायचं. चल आता घरी. इकडे पाय बरं, ती चड्डी काय अशी केली?
आमचा हिरो आवडलं तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. बाय.